धनंजय मुंडे का स्वास्थ्य ठीक नहीं है और वह फिलहाल चलने और बोलने में असमर्थ हैं, इसलिए वह सार्वजनिक कार्यक्रमों में जाने से भी बच रहे हैं। इस बीच उन्हें लकवा मार गया है और उनकी आंखें और मुंह विकृत हो गए हैं। लेकिन सहकारिता मंत्री बाबा साहब पाटिल ने नांदेड में घोषणा की है कि वो कैबिनेट बैठक के लिए मुंबई आ रहे हैं। ये तमाम बातें आज मीडिया से बात करते हुए सहकारिता मंत्री महाराष्ट्र के बाबा साहब पाटिल ने कही है। हम आपको बता दें कि इस वक्त महाराष्ट्र की राजनीति में धनंजय मुंडे जो है वो काफी सुर्खियों में है और ऐसे में लेकर आज पत्रकारों से बातचीत करते हुए उन्होंने क्या कुछ कहा है, आइए हम आपको सुनवाते हैं।
माझे मित्र नवनिहाल सिंग जागीरदार गेल्या 17 वर्षापासून संस्कार शिबिराचं आयोजन करतात आणि अत्यंत याची गरज आहे समाजाला आणि गेल्या 17 वर्षापासून करतात, सोशल काम करतात. कसल्याही प्रकारचा सरकारचा निधी नाही, आपली जबाबदारी म्हणून आज समाजाला ज्या संस्काराची गरज आहे, चांगल्या नागरिकाची गरज आहे, त्यांना 3 दिवसाचं ट्रेनिंग देतात. ज्या ज्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट मान्यवर आहेत त्यांना बोलून घेऊन पालकाला आणि विद्यार्थ्याला मार्गदर्शन करतात. आणि त्यांचाच मित्र आमच्याच बँकेचे डायरेक्टर आहेत, सहकार महर्षी झाल्यामुळं, मंत्री झाल्यामुळं माझाही सत्कार करायचं त्यांनी निमंत्रित केलं आणि ह्या दोन कामाच्या निमित्ताने मी इथं आलेलो आहे.
साहेब, आंदोलन केले, खरं तर ते भाजपाचे नेते आहेत, म्हणजे सत्ताधारी नेत्यांनाच आंदोलन करावं लागतं.
असं काही नाही आहे, असं काही करायची गरज नाही. कोर्टाने मागं सांगितलेलं आहे सगळ्याला. आत्ताच मी सांगितलं की नियमाचं पालन आपण करावं. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेप्रमाणे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. सगळे कायद्यानं राज्य चालत नाही, मानसिकताच माणसाची बदलली पाहिजे की मी काम करत असताना, मी गाडी चालवत असताना, मला काही करत असताना माझा त्रास दुसऱ्याला होणार नाही ही खबरदारी आपण घ्यायची आहे. मग असे अनेक पक्षामध्ये काही लोक असतात 4-2.
तर बीडमध्ये एका सरपंचांना, एका वकील महिलेला बेदम मारहाण केली. बीडमध्ये सातत्यानं असं घटना घडतात. पालकमंत्री अजितदादा आहेत.
ते काय असेल मला त्याच्याबद्दल माहिती नाही आणि असं होत असेल तर आम्हाला समाजाला जागृती करावं लागेल, असं करता येणार नाही.
साहेब, साहेब, बीडमध्ये काल कार्यक्रम होता, धस आणि मुंडे एकाच व्यासपीठावर येणार होते, पण सार्वजनिक कार्यक्रमात मुंडे खूप टाळत आहेत यायला, काय कारण वाटत आहे?
आपल्याला वाटतंय, आधी तुम्ही समजून घ्या, त्यांची तब्येत ठीक नाही, त्यांना पॅरालिसिस झाला आहे, बोलताही नाही गेले, डोळे देखील वाकडे झालेत. आपण दुसरंच बघतो. हां, काय कारण नाही. आता आमच्या मिटिंगला वगैरे मुंबईला येतात ना ते.
म्हणजे फॅशन शो मध्ये पण दिसले होते मुंडे साहेब.
हो, जवळ असेल, जवळच्या माणसाने तुमच्यासारखा आग्रह केला असेल, मुंडे साहेब तुम्ही हिरो आहात, तुम्ही या, आम्हाला बरं वाटतंय, गेले असते.
साहेब, हदगावचे शिवसेनेचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी पालकमंत्री अतुल सावेंना पत्र लिहिले, तुम्ही विरोधकांना निधी वाटप करताय आणि तुम्ही नांदेडमध्ये आल्यानंतर तुमचा आम्ही निषेध करणार आहोत.
बघा कसं आहे, ज्यांना पक्षामध्ये आहे त्यांनी पक्षाचे जे काही ध्येय धोरण आहेत, मी इथं आलो आहे, माझे अध्यक्ष इथं आहेत, मी आल्यावर मी येताना माझं कर्तव्य आहे, हे काही सांगून येत नाही. कार्यकर्त्यामधून जर माणूस नेता झाला तर कार्यकर्त्याचं दुःख नेत्याला कळतं. मी आता ते आमच्या एका अध्यक्षाला सांगितलं आहे की मी नांदेडमध्ये येऊ लागलो आहे ह्या ह्या कार्यक्रमाला, तेव्हा ते बिचारे येऊन थांबले. काय
दुसरा विषय यात अनुषंगाने आहे, मुखेडचे भाजपाचे आमदार तुषार राठोड यांनी जे आहे ते पालकमंत्री अतुल सावे यांच्या विरोधात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली.
साहेब, ते
त्यांनी 725 कोटी रुपयाचा निधी परस्पर जे आहे ते मंजूर केलाय आणि मुख्यमंत्र्यांनी त्या निधीला स्थगित दिली.
स्थगिती पण दिली. ते चुकीचं झालं असेल तर दिले असतील मुख्यमंत्र्यांनी.
मात्र कुठेतरी भाजपा आमदार तक्रारीवरून मंत्र्यांना धक्का पाहायला मिळतो मुख्यमंत्र्यांना.
नाही, तसं नाही आहे. कुठं तर चुकी झालं असेल तर मुख्यमंत्र्याला अधिकार आहे थांबवायचा, स्थगित द्यायचा, दुरुस्त करून घ्या म्हणायचा अधिकार आहे. चला ओके, मला माहीत, ज्याला माहीत नाही ते उत्तर मी देतो.
रणजित कासने.